तुम्ही मग तुम्ही हात वर का नाही केले? का बरं? इथे काही लाजाची गोष्ट नाही. असंच झालं एका भागवतामध्ये, मी सांगितलं त्याला, सर्वांना सांगितलं, हा ज्याला ज्याला स्वर्गामध्ये जायचंय त्यांना हात वरती करा. सर्व लोकांनी हात वरती केले, पण एक बहादर होतं तुमच्यासारखं, तुम्ही नाही केले ना, तुमच्याच सारखं ते होतं, त्याला हातच नाही वर केला. मी म्हटलं त्याला, अरे बाबा, सर्वांना स्वर्गाची शिडी पाहिजे, स्वर्ग सर्वजण स्वर्गामध्ये चालले आणि तू हात का वर केला नाही? त्यानं मजेशीर उत्तर दिलं. महाराज म्हणे, घरी पत्नीचं माझं झालं म्हणे, भागवत ऐकायला येत होतं तुमचं, पत्नीचं माझं भांडण झालं म्हणे, आणि लवकरात लवकर तुम्ही भागवतातून भागवत ऐकल्याबरोबर घरी आले तर बरं, नाही तर ठोंबरा कराल तुमचा, म्हणून मी स्वर्गाला जात नाही म्हणे, पहिले घरी जातो म्हणे. तुमची गोष्ट तशीच वाटून राहिली मला, तुम्ही हात वरती नाहीत केले, म्हणजे तुमची इच्छा नाही का स्वर्गाला जायची? म्हणजे 84 लक्ष घ्यायची तुमची इच्छा आहे. जेव्हा केव्हा भागवतकार तुम्हाला जे क्रिया सांगता ना चांगली करायला, अवश्य ते त्याचं पालन झालं पाहिजे. मग तुमच्यापेक्षा ते मोठे मोठे नेत्यांचे भाषण परवडले, त्यांना नाही म्हटलं तरी वरती हात करून त्याचा जय जयकार करतात, नाही का महाराज? हे भागवत सप्ताह आहे, यामध्ये एक एक शब्द ब्रह्म असतं आणि तो तुमच्या मनाला जर लागला ना, भाग्याचा उदय झाला समजून जायचा. हे ठिकाण कोणतं आहे? प्रचाराचं ठिकाण आहे काय निवडणुकीच्या? हे ठिकाण आहे व्यासपीठ म्हणतात याला. आणि शौनादिक ऋषींनी सूत मुनींना जेव्हा भागवत सांगितलं मुनींनी, तर त्यावेळेस नैमिषारण्यामध्ये हजारो तीर्थशास्त्र ते विराजमान होते. तो आज अनुपम्य सोहळा इतरत्र इकडे तिकडे पाहायला मिळतो, हा पण तोच आहे. फक्त संख्या जरी कमी असली पण त्याला महत्व तेवढंच आहे. जे 1 कोटीचं भागवत असेल त्याचंही फळ तेवढंच आहे, आणि घरगुती भागवत असेल तरी त्याचं फळ तेवढंच. महाराज, असं म्हणून घ्यायचं नाही का त्याचा खर्च खूप झाला म्हणून त्याचं खूप मोठं एवढं मोठं फळ भेटल. भ्रांतीमध्ये राहू नका. भागवत म्हणजे भागवत आहे. तोही भागवतकार अनिरुद्धाचार्य ते सुद्धा तेच सांगतात, आम्ही सुद्धा तेच सांगतो. शास्त्राच्या विरुद्ध सांगतो का काही? असं म्हणतो का तुम्हाला तुम्ही दररोज उठायचं लोकांच्या घरच्या चोऱ्या करायच्या, असं सांगितलं का कोण? असा धर्म सांगतो का? मग आम्ही जे सांगतो तेच ते सांगतात. ज्ञानामध्ये थोडाफार फरक असू शकतो, परंतु व्यासपीठ ते व्यासपीठ असतं, एवढं मात्र लक्षात असू द्या. गुरुजी बरोबर आहे ना? चुकलं तर सांगायचं मला.
तर असं आहे. म्हणून जे जे आपणासी ठावे ते ते लोकाशी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकळ जन. जे आपल्याला माहिती आहे ते इतरांना सांगितलेच गेलं पाहिजे आणि इतरांनी त्यावर पालन केलं गेलं पाहिजे. नाही तर मग नळी फुकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. बोंबला महाराज किती काही बोंबलता बोंबलता मेले काही जण. असं नाही झालं पाहिजे, नाही का? आपल्याला जायचं आहे ना, तुम्ही पक्की तयारी करून आलात ना? पक्की तयारी आहे तुमची? मी शपथ घेऊन सांगतो व्यासपीठावरून, जर तुमची पक्की तयारी जर असेल ना, कोणाचा बाप तुम्हाला अडवू शकत नाही स्वर्गात जायला गेल्याशिवाय. नाहीतर तुमची पक्की तयारी नसेल ना, स्वर्गाचे दार बंद आहे तुमच्यासाठी. 28 नरकाचा विचार केला गेलेला आहे. तामित्र नरकापासून रौरव नावाच्या नरकापर्यंत असे 28 नरक आहेत एकूण. आणि त्यामध्ये जर तुमची इच्छा असेल जाण्याची तर तुम्ही खुशाल जाऊ शकता बाबा. आमचं काय जाणार आहे, मगाशी सांगितलं नाही का? हे जर नाही कळलं तर आम्हाला काही नाही का? तर अशा गोष्टी आहेत काही काही. जीवनाला आपल्या मनाला लावून घ्या काही काही गोष्टी, नाही का? ह्या गोष्टी लावून घेण्याजोग्या आहेत. तुम्ही जर ह्या वरवरती जर विचार केला, सिरियसली जर घेतलं नाही, शेवटी पुनरपि जन्म पुनरपि मरणम जननं जठरी जननं हे झाल्याशिवाय राहणार नाही. का की माणसाच्या योनीच्या किती लक्ष योनी आहेत? किती लक्ष आहेत योनी? थोडा आवाज भाऊ देता मला आपण. हे चुपचाप आहेत ना, तोपर्यंत माझा वाढवून द्यायचा. मग हे बोलायला लागले तर माझा कमी करायचा, वाटल्यास मी चुपचाप राहील, नाही का? हा, मग ताण पडतो ना माझ्या याच्यावर. का सकाळीच उठावं लागते 4 वाजता, काकड आरतीले मोठ्या मारुतीत जावं लागते, तिथून नाही का 12-1 वाजते रात्रीचा झोपण्यासाठी, तिथून इकडे यावं लागते, पुन्हा हे झाल्यानंतर कार्यक्रम लागून आहेत, तर आवाजाला वाचून ठेवावं लागतं, नाही का? जीवनाच्या आपल्या प्रत्येक मनुष्याच्या योनी आहेत किती? 84 लक्ष योनी. हे हिशोब दिलेला आहे. कोण? तुकोबानी हिशोब दिलेला आहे. जन्म घेणे लागे वासनेच्या नाही. हा, किती? भक्ती विणे जिणे जळो लाजिरवाणे. काय? भक्ती विणे जिणे जळो लाजिरवाणे, संसार भोगणे दुःख मूळ. 20 लक्ष योनी वृक्षा माझी घ्या, घ्या जलचरी भोगण्या 9 लक्ष. 11 लक्ष योनी किड्या माझी घ्या, 10 लक्ष भोगण्या जलचरी. 30 लक्ष योनी पशुची या घरी, मानवा भीतरी 4 लक्ष. एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा. तुका म्हणे ऐसा नरदेह केला, तयाचा मातीरा केला मुढा. अजून किती प्रमाण द्यावं तुम्हाला?
महाराजांनी प्रमाण दिलं ना, 20 लक्ष तर मोजले का तुम्ही? गणित कच्चं आहे तुमचं का पक्का आहे हे याच्यावरून कळतं. किती लक्ष झाल्या? किती लक्ष झाल्या? पहिल्यांदा काय म्हटलं? 20 लक्ष, मग 9 लक्ष, मग 11 लक्ष, मग 10 लक्ष, मग 30 लक्ष, मग 4 लक्ष. किती झाल्या? हा, एक पाव पाव, दोन पाव अर्धा, तीन पाव पाऊण, चार पाव एक, पाच पाव सव्वा, सहा पाव दीड, सात पाव पाऊण दोन, पाच आठ पाव दोन. हे नेमकी दीडकीच होतं ना मग. आम्हाला अजूनही पाठ आहे. 100 पर्यंत नेतो आम्ही झोळपत. गणित पक्क पाहिजे त्याच्यासाठी. जीवनाचं गणित जर कच्चं राहिलं तर गेलं जीवन माणसाचं व्यर्थ. म्हणून जीवनाचं गणित सुद्धा पक्क हवंय. पक्क पाहिजे गणित जीवनाचं. नुसतं मनुष्य अभ्यासात पक्का असला चालत नाही. जीवनाचं गणित पक्क ज्याचं झालं त्याचा उद्धार झाला. मग एक एक योनी कोटी कोटी फेरा, तुकोबा म्हणतात. किती आहे? एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा. तुका म्हणे ऐसा नरदेह केला, तयाचा मातीरा केला मुडा. अरे मातीरा केला म्हणतात, मूड म्हटलेला आहे, जड मूड म्हटलेला आहे. आणखी काय म्हणू, किती उपमा देतील तुम्हाला? हा? एवढ्या उपमा देऊन जर आपल्याला समजत नसल, नाही का? मनुष्याचं जीवन हे किती वर्षाचं आहे? किती वर्षाचं होतं बघ अगोदर? किती? 1 लाख वर्ष हे मनुष्याचं जीवन होतं. आणि कलियुगामध्ये किती आलं महाराज? 100 आलं. आता हे 100 झालं कसं? ह्याच्यात गणित आहे, यामध्ये गणित आहे. आपल्याला आयुष्य फक्त 40 वर्ष होतं आपल्याला. आणि कुत्र्यालाही 40 वर्ष होतं. ऋषभ म्हणजे बैलाला सुद्धा किती होतं?
40.
आणि गाढवाला पण किती होतं?
40.
हा, आता हे तिघही जण मिळले. बघा, खूप गंमत आहे. हे तिघही जण मिळले आणि ब्रह्मदेवाजवळ गेले. ब्रह्मदेवाला म्हणतात, ब्रह्मदेवा, अरे कसे काय आले तुम्ही? चुकलं, मार्ग चुकला का? नाही, चुकला नाही, बरोबर आलो. कशासाठी आले? सांगतोय ना, सांगतोय तुम्हाला. बैल म्हणतो पहिल्यांदा, बैल. बैल काय म्हणते ब्रह्मदेवाले? ब्रह्मदेवा, आयुष्य किती दिलं मला? 40 वर्ष. अरे 40 वर्ष मला आयुष्य दिलं. अरे हा शेतकरी मला नेऊन शेतामध्ये बिना चाऱ्यानं वाहतो दिवसभर, मला पोटभर चाराही देत नाही. वाळलेले धाणे टाकून देते दोन चार.
पाणी प्यायला मिळत नाही, नाही का? मग एवढं जगून काय करू मी 40 वर्ष? माझ्या जीवाचे हाल करण्यासाठी मला 40 वर्षाचं आयुष्य पाहिजे नाही. मग मला फक्त 20 वर्षाचं आयुष्य दे. म्हणून बैल किती वर्ष जगतो बघा, किती वर्ष? 40 वर्ष नाही जगत बैल, फक्त 20 वर्ष जगतो. त्याच्यानंतर कुत्रं गेलं. मग कुत्रं काय म्हणते, ब्रह्मदेवा, अरे त्याचं तर सोड, बैलाचं सोड, नाही का, त्याला काहीतरी बांधून नेऊन तरी बांधते तरी त्याला चांगल्या सावलीमध्ये. अरे भुकेच्या लालसेनं या घरी जातो, त्या घरी जातो आणि पाठीवर दोनही हाताचा बसते, कॅन कॅन करत पळून जातो दादा. मग हे का झोडपे खाण्यासाठीच मी आयुष्य दिलं काय मला 40 वर्ष? नाही बाबा, 40 वर्ष आयुष्य नाही पाहिजे मला. मग काही नाही, फक्त 20च वर्ष त्याचं आहे ना, तेवढंच मलाही दे. मग ब्रह्मदेवानं का मंजूर केलं, बरं बाबा, तू म्हणते ना, तुझे 40 कमी, 40 मधले 20 कमी करतो, त्यातले 20 उरले. बैलाचे 20 उरले होते. माणूस भामटा आहे, भामटा मनुष्य. बैलाचे उरलेले तो बैल काय याला म्हणतो ब्रह्मदेवाला मनुष्य, अरे देवा, मला 40 दिले तू, खरी गोष्ट आहे, एवढ्यामध्ये काय करू माझं? माझं बायका, मुलं, नातू पातू हे आहे ते हे कधी पाहायला मिळेल मला? असं करणं त्याचे 20 उरले ना म्हणे. म्हणे हो, ते दे ना मला. बैलाचे 20 दिले भाऊ. मग कुत्र्याचे 20 उरले, कुत्र्याचे 20 देऊन दिले. किती झाले माणसाचे? कच्चा आहे काय खरंच? विश्वास माझा पक्का होऊन राहिला आता का तुमचं गणित कच्चा आहे म्हणून. कोणता मास्तर होता तुम्हाला दाखवता बरं, राहिलाही नसेल तो आतापर्यंत. हो, किती झाले? 80 झाले. बरोबर, बरोबर आहे. तुम्ही मला वाटते इमानदारीने कॉपी नाही केली तुम्ही. मग राहिलं गाढव. अरे गाढव म्हणते या ब्रह्मदेवाने, देवा, या दोघांचं भलंच भलं आहे. अरे बरोबर, राब राब राबवून मारी पाठीवर माल टाकून चालणं होत नाही, एकूण रपके बसतात आणि दिवसभर मी लोकांचे मोठे मोठे सात सात मजल्याचे मकानं बांधून देतो आणि तो मालक मला घरी खायला देत नाही आणि हाकलून देतो आणि मला मग इकडे तिकडे गोदरीनं जावं लागते.
धर मला तू, तुम्हाला खाना तरी भेटत, पण मला खानाही भरता भेटत नाही. काम तर करून घेते. मग मला पण 40 वर्ष दिले आहेत ना ब्रह्मदेवा, मग जगून काय करू? 40 वर्ष नाही पाहिजे, 40 वर्ष जेवढे यांना दिले तेवढेच मला दे. मग ब्रह्मदेव म्हणतो, ठीक आहे, तुलाही 20च वर्ष. म्हणून गाढव सुद्धा किती वर्ष जगतं? 20 वर्ष. मग याचे उरलेले कोणाला गेले? यानं तिथं बसूनच होतं ना, हे चौघही जण गेले तिथं, हे बसूनच होतं. तर म्हणे, देवा, हे वाटच पाहत होतं, हे टपून होतं, टपून. देवा, याचे आहेत ना, देऊन टाकलं मला. किती झाले? किती झाले? 100 झाले. म्हणून संतांचं प्रमाण आहे त्यावर. कोणतं आहे प्रमाण? शतवर्षाची.
नरदेह जन्म लाभला, नरदेह जन्म.